सोशल फाउंडेशन व Nutrifil Health Product Private Limited Company आणि जनरल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने चालू असलेल्या विविध अभियानांतर्गत आम्ही तुम्हाला अँटॉक्स डी ऍसिड आणि अँटॉक्स टी हे प्रोडक्ट तुम्हाला दिले होते. त्याच्याबद्दल तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही लोकांना सांगा आणि.
ठीक आहे, thank you. Sir, माझं नाव ज्योतिराम सुतार आणि अ, माझं काम वारंवार बाहेर फिर फिरणंच असतं आणि मग बाहेर फिरण्यामुळं काय झालं की बाहेर चहा वगैरे घेणं, अ, बाहेर नाश्ता करणं किंवा अवेळेला खा खाणं पिणं करणं असं असल्यामुळं माझं वारंवार मला कायम त्रास व्हायचा तो म्हणजे पित्ताचा. आणि गेले दहा ते पंधरा वर्ष मला पित्ताचा त्रास होता आणि मग आपल्याकडून समजलं की आपल्याकडे पित्तासाठी हे प्रोडक्ट आहे, तर मी ते आवर्जून हे अँटॉक्स बी ॲसिड आणि अँटॉक्स टी दोन्ही प्रोडक्ट मी घेतले आणि सर्वप्रथम माझ्याच घरामध्ये मी पटकन चालू केले. तर अ, मी याचा वापर करतोय, मी वापरलेला आहे. अ, मला माझ्या अंदाजाने सर्वप्रथम एक पंधरा दिवस झाले मी वापरले. तर अवघ्या ह्याचा रिझल्ट असा आहे की अ, एक दहा मिनिटामध्ये याच्या ह्याच्यात एक दहा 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 थेंब मी ते एक वाटी पाण्यामध्ये घालून मी घेतोय. तर अ, दहा दहा थेंब घेतल्यामुळं अवघ्या दहा मिनिटामध्ये त्याचं जे काही पित्ताचं जे काही जळजळ, मळमळ किंवा उलटी आल्यासारखं वाटणे वगैरे असं काय होत असेल तर शंभर टक्के याचा मला विश्वास निर्माण झाला की खरंच हे औषध घेतल्यामुळं, प्रोडक्ट घेतल्यामुळं पित्ताचा त्रास कमी होतो. त्याचबरोबर हे अँटॉक्स टी सुद्धा मी चहाला पर्याय म्हणून घेतलेला आहे. जर घरामधला तो काय दुधाचा चहा तो ब- पूर्णपणे बंद केलेला आहे आणि आम्ही सर्वच घरामधले लोक अँटॉक्स टी हे सकाळी आणि संध्याकाळी हे आम्ही घेतो आणि त्याच्यामुळे सुद्धा खूप चांगला रिझल्ट आला. म्हणजे काय की जे काही दिवसभरामध्ये आळस होत- येत होता तो यायचा बंद झाला आणि बॉडीचं डिटॉक्सिफिकेशन जे आहे ते होत्याला जाणवते आपल्याला आणि एकदमच शरीरामध्ये अ, पचनक्रिया चांगली होणे म्हणा किंवा जळजळ, मळमळ हे जे काही प्रकार आहे हे सगळं बंद झालेलं आहे आणि एकदम हलका हलकं वाटते. असं खूप त्याचा छान रिझल्ट आहे. मी सुद्धा बाकीच्या लोकांना मी सांगू इच्छितो की ज्यांना कोणाला असं शारीरिक थोडं जे काही प्रॉब्लेम जाणवत असते पित्तामुळे किंवा वगैरे ऍसिडिटी किंवा पचनाचे प्रॉब्लेम, तर जरूर ते ह्या सर्व लोकांनी हा प्रोडक्ट यूज करावा. खूप छान रिझल्ट आहे. Thank you.